उन्हाळा तर भरपूर जाणवतोय आणि या उन्हाळ्यामध्ये थंडगार दही आणि त्याचे पदार्थ हे नक्कीच खाल्ले पाहिजेत, म्हणूनच आज आपण इथे dahi sandwich बनवणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्यांना सुद्धा हे sandwich नक्कीच आवडतील आणि यामध्ये सर्व भाज्या आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो, त्यामुळे हे sandwich अगदी पौष्टिक असं तयार होतं. चला तर recipe पाहूया. आता dahi sandwich बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हंकड घेतलेला आहे. या हंकडमध्ये आपल्या आवडीनुसार आपण कोणत्याही भाज्या घालू शकतो. मी इथे थोडंसं स्वीट कॉर्न, थोडंसं कॅरेट आणि थोडंसं कॅप्सिकम अशा या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घ्या. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा ओरिगॅनो फ्लेक्स, अर्धा चमचा व्हाईट पेपर पावडर घातलेली आहे. व्हाईट पेपर पावडर नसेल तर तुम्ही ब्लॅक पेपर पावडर घातलीत तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचे आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो फ्लेक्स हे ऑप्शनल आहेत. तुमच्याकडे जर तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही या जागी हिरवी मिरची घालू शकता. हिरवी मिरची बारीक कट करून यामध्ये घालायची आहे किंवा मिरची पावडर घातली तरी चालेल. आता इथे दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेत आणि त्याचे एजेस आपण कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर ठेवलेत तरी चालेल. आता या ब्रेडला आपण बटर लावून घेऊया. बटरसुद्धा ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल. बटर न वापरता देखील हे dahi sandwich अप्रतिम लागतं. ब्रेडला बटर लावून झालेलं आहे. तर यावरती आपण जे फिलिंग तयार केलं होतं ते आपण याला व्यवस्थित लावून घेऊया. हे दहीचं फिलिंग व्यवस्थित ब्रेडला लावून घेतलं की यावरती आपण दुसरा स्लाइस ठेवून घ्यायचा आहे आणि हे sandwich तुम्हाला ज्या शेपमध्ये हवं आहे त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घ्यायचं आहे. आता आपलं dahi sandwich तयार आहे. आता असंच मी दुसरं एक sandwich तुम्हाला दाखवणार आहे. सेम प्रोसेस आहे, फक्त त्याला आपण ग्रिल करणार आहोत. चला तर पुढे पाहूया. आता या sandwichला मी एजेस न काढलेला ब्रेड वापरणार आहे, कारण पुढे आपण हे sandwich ग्रिल करणार आहोत आणि ग्रिल केलेल्या sandwichचे एजेस खूप छान असे क्रिस्पी लागतात. तर या ब्रेडच्या स्लाइसला देखील बटर आणि आपण बनवलेलं फिलिंग व्यवस्थित लावून घेऊया. बटर लावलेला दुसरा स्लाइस आपण या ब्रेडच्या स्लाइसवरती ठेवूया आणि हलक्या हाताने थोडंसं प्रेस करूया. आता एक पॅन घ्यायचा आहे आणि त्या पॅनमध्ये थोडंसं बटर घालायचं आहे. तुम्ही बटर घातलं तरी चालणार आहे, तूप घातलं तरी चालणार आहे आणि ऑइल घातलं तरी चालणार आहे. बटर थोडंसं मेल्ट झालं की त्यामध्ये चिमूटभर मोहरी घातलेली आहे. मोहरी व्यवस्थित फुलू द्यायची आहे. मोहरी छान फुलली की यामध्ये आपण करी लीव्स म्हणजेच कढीपत्त्याची दोन चार पानं घालणार आहोत. कढीपत्ता देखील या बटरवरती छान फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे मग या बटरला कढीपत्त्याचा आणि मोहरीचा एक छान वेगळाच फ्लेवर येईल. आता हे sandwich या बटरवरती दोनही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं आहे.
वा, किती छान दिसतंय ना हे sandwich. नेहमीच्या sandwichपेक्षा वेगळं काहीतरी हे नक्कीच ट्राय करा. नेहमीच्या sandwichमध्ये आपण तेच ते मेयोनीज, सॉस आणि पुदिन्याची चटणी हेच तर वापरतो. आज तुम्ही dahi sandwich करून पहा, खूप छान लागतं. तुम्ही पण खा आणि तुमच्या मुलांनाही द्या. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे, नक्की ट्राय करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.